आपल्याला स्क्रीनवर जास्त उत्तम दिसेल, तिथून बघण्यापेक्षा आपल्याला स्क्रीनवर जास्त उत्तम दिसेल. दोन्ही बाजूला जवळपास चार स्क्रीन आपण लावलेल्या आहेत समोर, म्हणून आपण समोर बसा. आपल्याला विनंती केली जाते, हात जोडून आपल्याला सूचित केलं जातं, विनंती केली जाते, आपण समोर बसा. राज्याच्या कानाकोपऱ्यातून सगळे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. अनेक समाजातले समाज बांधव मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला, या दसरा मेळाव्याला उपस्थित राहिलेले आहेत. परंपरेप्रमाणे कुठलंही वर्ष न चुकवता अत्यंत प्रामाणिक भावनेतून, बाबांवरती असलेल्या निष्ठेतून, लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांवरती असलेल्या निष्ठेतून आपण सर्वजण दाखल या ठिकाणी झालायत. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजही आसमंतात एखादं हेलिकॉप्टर दिसलं की आपल्याला मुंडे साहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. त्या लोकनेत्याचा वारसा अतिशय सक्षमपणे ज्या ताईसाहेबांच्या खांद्यावर आपण अबाधित पाहतोय, त्या आदरणीय ताईसाहेब आपल्या सर्वांमध्ये आता दाखल होत आहेत. भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय शंकरजी देशमुख साहेबांचं या ठिकाणी स्वागत आहे आणि भारतीय जनता युवा मोर्चाचे सन्माननीय संजयजी आंधळे यांचंही या ठिकाणी स्वागत आहे. अल्प अल्पसंख्याक सेलचे सलीमजी जहांगीर यांचंही या ठिकाणी स्वागत आहे. सर्व उपस्थितांचं आपण शब्दसुमनाने स्वागत करून काही क्षणात आता ताईसाहेब या ठिकाणी येतील. आपण टेक्निशियन्सला विनंती करूयात, तोपूर्वी सगळ्या तरुणांच्या आग्रहास्तव आपण एक गाणं लावूया. सगळ्यांना विनंती, गाणं लावायचंय ना? मुंडे साहेबांचं एक गाणं आपण लावूयात. सगळ्यांनी शांतता, सहकार्य करायचंय फक्त तुम्ही, आपल्याला विनंती आहे, तुम्ही सहकार्य करणार का? सगळ्यांनी सहकार्य करायचं. एक गाणं यानंतर लावलं जाईल. बॅरिकेडच्या जवळ फक्त कुणी येऊ नका, पाठीमागे सरकायचंय. एक गाणं लावा, मुंडे साहेबांचं एक गाणं लावा.